नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही धमाकेदार ट्विस्टमध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता अर्णव सारखा ईश्वरीचा विचार करत आता रूममध्ये बसलेला असतो आणि आता त्याचं लक्ष काही आता कुठेच नसते. सारखं तो ईश्वरीला आता आरशामध्ये त्याला ईश्वरी इकडे तिकडे दिसत असते. तेव्हा तो स्वतःच्या मनाला विचारतो की मला ईश्वरीबद्दल असं काय होत असेल, सारखं मी ईश्वरीला मिस का करत असेल आणि ती माझ्या कायम जवळ असावी असं मला का होत असेल? कारण आजपर्यंत मी असा इतक्या मुली बघितल्यात, कधी कोणत्याच मुलीबद्दल असा विचार नाही केला, परंतु ईश्वरीबद्दल असं काय होत असेल म्हणून त्याचं स्वतःचं पूर्णपणे भान हरपलेलं असते. आणि आता तो विचार करत असतो की ईश्वरीला तिच्या क्लाउड किचनसाठी मात्र आता जागा मिळाली की नाही, परंतु आता पाटीलला तर आपण सांगून ईश्वरीसाठी मदत तर दिली आहे, परंतु आता ईश्वरी काय करते माहिती नाही आणि त्यासाठी आता आपण ईश्वरीच्या घरी जायला हवे का? आता अर्णवला कोणत्याच गोष्टीचं भान राहिलेलं नसते, कारण तो आता रात्रीचं बेरात्रीसुद्धा ईश्वरीच्या घरी जात असतो. ईश्वरीला फोन करून तो बाहेर बोलावत असतो, कारण ईश्वरीशी गप्पा मारण्या मारण्यात तो इतका मग्न झालेला असतो म्हणून त्याला सारखी ईश्वरीची आठवण येत असते. त्या तेव्हा तो लगेच आता ईश्वरीच्या घरी जायचे ठरवतो, परंतु आता तेवढ्यात अंजली तेथे येते. आता अर्णवने घाईघाईने अगदी शर्ट घातलेला असतो, परंतु त्यावर मात्र जॉकेट काही घातलेले नसते आणि तो तसाच जायला निघतो. तेव्हा आता अंजली हसते. अंजली म्हणते की अर्णव काय रे, सध्या तुझं लक्ष कुठे असते आणि काय ईश्वरीच्या किचनची सुरुवात झाली की नाही, तिला दुकानसाठी जागा वगैरे भेटली की नाही? तेव्हा मात्र आता अर्णवचं काही लक्ष नाही. अर्णव काही उत्तर देत नसतो, तो फक्त ईश्वरीकडे जायचा विचार करत असतो. अंजली म्हणते की काय रे चिंटू, अरे काय झालं, तू कसला विचार करतोस? तेव्हा मात्र आता अर्णव हा भानावर येतो. अर्णव म्हणतो की अगं ताई काही नाही, कारण कामाचा जरासा थोडासा व्याप होता म्हणून तोच विचार करत होतो. तेव्हा आता लगेच अंजली त्याला चिडवते. अंजली म्हणते की अरे कशाला माझ्यापासून तू खोटं लपवतोस, अरे हे बघ तू ईश्वरीचा विचार करतोय, मी अगदी ओळखलं आणि आत्तासुद्धा तुला ईश्वरीकडे जायचं आहे, तू तिकडेच जायला निघाला. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही ताई, अगं तू असं का बोलतेस, ईश्वरीचा आणि मी कशाला विचार करू, कारण ती आता तिचं जे काही किचन म्हणजे तिला मिठाई बनवायचं जे काही स्वीट तिला अगदी उघडायचं आहे, तिच्या दुकानची आता ती जागेसाठी शोधाशोध करत आहे आणि त्याच ती घाईमध्ये आहे. तेव्हा अंजली म्हणते की नाही अर्णव, अरे चिंटू मला माहिती आहे की तू तिला जागा दुकान वगैरे सगळं काही व्यवस्थित शोधून देशील आणि ती तुझी जबाबदारी आहे असं तू मानतो आणि तुला सांगायची सुद्धा गरज नाही, ईश्वरीचे सगळे काही काम अगदी आपोआप होतील. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही ताई, तू काही पण बोलतेस, असं काही नाही. तेव्हा आता अंजली विचारते की अरे मग आत्ता वाजले किती आणि तू कुठे निघालास इतक्या रात्री? तेव्हा अर्णव आता अंजलीपासून लपवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता मात्र अंजलीने ओळखलेले असते. अंजली म्हणते की हे बघ चिंटू, आत्तापर्यंत मी तुला कधी काही बोलले नाही, परंतु आत्ता मात्र मी तुला एक गोष्ट विचारत आहे. हे बघ, तू आत्तापर्यंत लग्नासाठी नकार देतोय आणि कोणत्याही मुलीबरोबर तू लग्न करायला तयार होत नाही. आणि हे बघ लावण्या, आजीने कितीही लावण्याशी तुझं लग्न जरी ठरवले असेल ना तरीसुद्धा माझं त्या लावण्याशी म्हणजे लग्न तुझं म्हणजे करण्यासाठी मत नाही. मला असे वाटते की नक्की आता लावण्याला या घरातून मात्र आपल्याला काढून द्यावे लागेल, कारण मामी आणि आजी या दोघींनी काय असा निर्णय घेतला की लावण्याशी तुझं लग्न म्हणजे करायचे. परंतु हे बघ अरे, मी तुझ्या तुला माझ्या मनातील सांगते, मला ईश्वरी आवडते आणि ईश्वरी आणि तुझं जर लग्न झालं तरच मी खुश राहील आणि तू सुद्धा खुश राहू शकतो, कारण तुझा आनंद कशात आहे हे मला माहिती आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ताई तर हा विचार करते, तर माझ्या मनात सुद्धा तोच विचार येतोय, मग आता ताईला सांगायला हवं किंवा नको? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो ना ताई, मला सुद्धा आजकाल ईश्वरीचा जास्तच विचार येतोय आणि हे बघ मी आज तुला सांगतो, परंतु तू कुणाला बाकी सांगू नकोस. आणि माझं खरंच ईश्वरीवर प्रेम आहे, मी ईश्वरीच्या प्रेमात पडलो, परंतु हे सर्व तिला कसं सांगावं तेच नाही कळत. त्यावर तर अंजली म्हणते की अरे तू कशाला टेन्शन घेतोस, हे बघ तू तुझ्या मनात जे काही भावना आहे तर त्या सगळ्या ईश्वरीला बोलून दाखव. ईश्वरी आता तिच्या मनात जे काही आहे तर ते तुला बोलून दाखवेल, परंतु अरे ईश्वरी मला नाही वाटत इतक्या सहजासहजी तयार होईल, कारण आजीने तुझं आणि लावण्याचं लग्न ठरवलेलं आहे हे ईश्वरीला माहिती आहे, म्हणून ईश्वरी तुझ्यापासून लांब जाण्याचाच प्रयत्न करते. त्यावर आता अर्णव म्हणत असतो की नाही, माझं फक्त आणि फक्त ईश्वरीवर प्रेम आहे, आत्तापर्यंत मला फक्त तीच मुलगी आवडली की ईश्वरी, ईश्वरीसारखं या जगामध्ये खरंच कोणी नाही. ईश्वरीचा स्वभावसुद्धा खूप वेगळा आहे आणि इंदोरच्या जे काही चालीरीती आहे त्या सगळ्या ईश्वरीला माहिती आहे. आणि जर मी ईश्वरीचे लग्न केलं तर आपल्या आईलासुद्धा खरंच खूप छान वाटेल, तीसुद्धा मला आशीर्वाद देईल. त्यानंतर मग अंजली म्हणते की हे बघ, तुझं आणि ईश्वरीचं लग्न होण्यासाठी मी कोणताही प्रयत्न करायला तयार आहे, फक्त तू ईश्वरीला प्रेमाचे प्रपोज कर. आता इकडे जयू आत्या ही सुप्रियाला सांगत असते की बघ ना अगं, आज राकेशजी सोबत होते म्हणून आपल्या ईश्वरीला त्या जेव्हा ती त्या ऑफिसमध्ये अडकली होती, आणि जर आज राकेशजी तिच्या सोबत नसते तर काय झालं असतं आपल्या ईश्वरीचं? विचार कर, राकेशजी आपल्या ईश्वरीसाठी किती काही करतात.
त्यामुळे हे बघ, मलासुद्धा असं वाटतं की आपल्या ईश्वरीसाठी दुसरा तिसरा कोणी योग्य मुलगा नसून राकेशजी खरंच खूप चांगले आहेत. आपण राकेश आणि ईश्वरीच्या लग्नाचा विचार करायला हवा. आणि हे बघ ना अगं सुप्रिया, अगं मी सुद्धा ईश्वरीच्या बाबतीत चांगलाच विचार करेल. राकेशजी चांगले आहेत म्हणूनच मी ईश्वरीचं लग्न त्यांच्याबरोबर करण्याचा निर्णय तुम्हाला सांगत आहे. त्यावर आता सुप्रियाला मान्य नसतो. सुप्रिया काही उत्तर देत नाही आणि आता ईश्वरीच्या लग्नाची इतकी काही नाही असे ती आता जयात्याला उत्तर देते. कारण आता ईश्वरीने दुकान उघडलेले आहे आणि त्या दुकानावर तिचं आता लक्ष असायला हवे आणि ती सध्या क्लाउड किचनमध्ये काम करते, त्यामुळे ती जास्तीत जास्त आता तेथेच असेल. लग्नाचा विचार काही तिच्या डोक्यामध्ये नसेल. तेव्हा आता जयात्या म्हणत असते की हे बघ, आता ईश्वरी येऊन दे आणि ईश्वरी आल्यानंतर आपण तिलाच विचारूयात. तर सुप्रिया म्हणते की बरं ठीक आहे, ईश्वरीच्या मनात जर असेल ती राकेशजीबद्दल काही ते म्हणजे ईश्वरीला वाटत असेल, ईश्वरी जर राकेशजी बरोबर लग्न करायला तयार झाले तर तिच्यासुद्धा मनाचा जर होकार असेल तर माझी काही हरकत नाही. परंतु एकदा जे तिचे बाबा आहेत तर बाबा आल्यानंतर त्यांना विचारूयात. परंतु आता ईश्वरीच्या मनाचा अगोदर होकार आपल्याला घ्यावा लागेल. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव तर खूप खुश असतो. तो असं आता अंजलीला म्हणतो की किती काही झालं तरी ताई लवकरात लवकर मला ईश्वरीला प्रपोज करायचं आहे आणि ईश्वरीला प्रपोज कर करून मला तिला खरंच खुश करून आता तिच्याशीच लग्नाची मागणी तिला करायची आहे, त्यासाठी मी तिला इतकी मदत करतोय. त्यानंतर अंजली तर खुश होते. अंजली म्हणते की अरे ईश्वरी जर लग्न करून तुझ्या आयुष्यामध्ये जर आली तर माझं खरंच अगदी टेन्शन मुक्त होईल, मला तुझी कोणतीही काळजी राहणार नाही आणि देव करो असेच हो, असे आता अंजलीला वाटत असते. आणि त्यानंतर मात्र अंजलीचे महिने वाढत जातात. अंजलीला आता तिसरा महिना संपून अगदी चौथा महिना लागलेला असतो. अंजली आता खूप खुश असते आणि ती आता सारखा राकेशला फोन करत असते. राकेश मात्र तिला प्रत्येक गोष्टीला आता अगदी खोटं बोलत असतो की मी आज इकडे गेलो आहोत, कामाचं खूप टेन्शन आहे आणि हे बघ अंजली मला येण्यासाठी उशीर होईल, असे काही ना काही कारण देऊन तो आता अंजलीपासून जरा दूरच राहत असतो. कारण त्याच्या मनामध्ये असे असते की कधी आता ईश्वरीबरोबर साखरपुडा होईल आणि लवकरात लवकर हे लग्न ठरवून मी ईश्वरीला आपली करू शकेल, हेच फक्त आता त्याच्या डोक्यामध्ये ध्येय असले असते. परंतु आता ईश्वरी आणि अर्णव खूप जवळ येतात आणि त्यासाठी आपल्याला आता ह्या अर्णवला दूर करण्यासाठी काहीतरी करावंच लागेल याचे विचार त्याच्या मनामध्ये आता सारखे येत असतात. त्यानंतर आता काही झाले तरी आता फक्त आणि फक्त जयू आत्या आहे तर त्यांना खुश करून आपल्याला ईश्वरीबरोबर लग्न ठरवता येईल, कारण जयू आत्याच आता आपल्याला जवळचं मानतात आणि ज्या ईश्वरीच्या आई आहे तर त्या मात्र अगदी म्हणजे अर्णव त्यांना आवडतो, अर्णवबरोबर ईश्वरीचं लग्न व्हावं असं त्यांना वाटते. परंतु आता किती काही झाले तरी आता मात्र सासूबाईंना खुश करावे लागेल आणि जयू आत्यांनासुद्धा, म्हणून तो आता तिकडे आलेला असतो. तिकडे आल्यानंतर आता तो आत्याची खूप काळजी घेतो. आत्याला सगळं काही काय हवं काय नको असं विचारतो आणि आत्याला म्हणतो की हे बघा आत्या, मी तुमच्यासाठी एक भेटवस्तू आणलेली आहे. तेव्हा आता जयू आत्या म्हणते की अहो राकेशजी, काय गरज होती तुम्हाला हे सर्व आणण्याची, तुम्ही आम्हाला इतकं जवळचं म्हणजे मानतात आणि इतकं प्रेम आम्हाला देतात, कारण इतकी मदत तुमची आम्हाला होते. परका व्यक्ती कधीही कोणी असं मदत नाही करू शकत. आणि खरंच राकेशजी, मला तुमचा स्वभावसुद्धा खूप आवडतो, त्यामुळे हे बघा मला असं वाटतं की ईश्वरी आणि तुमचं लग्न अगदी ठरवून टाकावे आणि लवकरात लवकर साखरपुडासुद्धा व्हावा, कारण तुम्हीच ईश्वरीला सुखात ठेवू शकता. तेव्हा मात्र आता राकेशजी तर मनात इतका खुश होतो आणि तो मनात म्हणतो की काय तुम्ही तर माझ्या मनातील बोललात, परंतु ईश्वरी तर तयार व्हायला हवी. तेव्हा जयात्यासुद्धा तेच म्हणते की हो, ईश्वरीने अजून तिच्या मनाची तयारी दिली नाही, परंतु आज मात्र मी ईश्वरीला विचारतेस. ईश्वरीला आता दुकानावरून घरी येऊन दे, पहिला विषय तिला काढते, तिच्या मनात काय आहे हे मी तिला विचारते. तेव्हा आता लगेच राकेश म्हणतो की बरं ठीक आहे, मी तर लग्नाला तयार आहे. आणि हे बघा जयू आत्या, मी लग्नासाठी होकार देतोय, परंतु हे बघा माझं कोणी नाही, मी फक्त अनाथ आहे, कारण लहानपणी माझे सगळं कुटुंब, आई वडील वगैरे सगळे काही आता त्या भूकंपात गेले, त्यामुळे मला कोणीही राहिलेले नाही आणि माझ्याकडून फक्त लग्नासाठी होकार असेल, बाकी काही नाही. कोणी पाहुणेसुद्धा माझे येणार नाहीत. एका मंदिरात जरी तुम्ही म्हटलात तरीसुद्धा मी लग्नासाठी तयार आहे, फक्त तुम्ही ईश्वरीला तयार करा. आणि खरंच ईश्वरीजी मला खूप आवडतात, आज मी तुम्हाला हे सर्व सांगतो. त्यावर आता जयात्या तर खुश होते. जयात्या म्हणते की सुप्रिया अगं बघितलंस का, आपल्या ईश्वरीवर किती प्रेम करतात, आपल्यासाठी किती काही करतात. आणि हे बघ, एकदा ईश्वरी आणि राकेशजींचं जर लग्न झाले तर आपल्यालासुद्धा आधार होईल आणि आपल्याला आपल्या मुलींशिवाय तरी आहे कोण, ईश्वरी आपल्या जवळ राहील आणि राकेशजीसुद्धा, आणि ते दोघे खरंच सुखाचा संसार करतील. सुप्रिया म्हणते की हे बघा जयू वंस, जेव्हा आता ईश्वरी घरी येईल तिच्या मनाचा काय निर्णय असेल, तिचा बाबा त्यांना त्यांना काय निर्णय देतील यावर आता सगळं काही डिपेंड असेल. आत्ताच आपण काही ठरवू शकत नाही. त्यानंतर आता राकेशजी म्हणतो की बरं ठीक आहे, मी आता जातो. राकेशजी आता तिथून निघून गेलेला असतो आणि त्याच वेळेस आता तो दरवाजात उभा राहतो. ईश्वरी येण्याची वाटच पाहत असतो आणि तो आपल्या रूममध्ये गेल्याचं नाटक करतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी घरी येते. ईश्वरी आता थोडीशी थकलेली असते. सुप्रिया म्हणते की काय गं बाळा, काय झाले, आज जरा थकल्यासारखी वाटते का?
तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अगं आई, दुकानचं काम इतकं व्यवस्थित सुरू आहे आणि अर्णव सर मला इतकी मदत करतात, प्रत्येक ठिकाणी मात्र अर्णव सरांची मदत आहे. आणि आई तुला माहिती आहे का, अगं ते जागासुद्धा कोणी दिली होती, अर्णव सरांच्या मदतीनेच आता ती जागा मला मिळाली आणि दुकान इतकं छान आणि मस्त सुरू आहे, काय सांगू आई, खरंच इतकी म्हणजे गिऱ्हाईक येतात आणि इतकं काम अगदी सुपर सुरू आहे. तेव्हा आता सुप्रिया विचारते की अगं हे बघ आता दुकानसुद्धा व्यवस्थित झालेले आहे, त्यामुळे ईश्वरी तुझ्या मनात लग्नाचा विचार आहे का? तर ईश्वरी म्हणते की आई तू काय बोलतेस, अगं आत्ताच कुठे दुकान सुरू झाले आणि सध्या मला माझा बिझनेस सुरू करायचा आहे, तो बिझनेस मला उंचावर न्यायचा आहे, कारण अर्णव सरांचं स्वप्न आहे की मी सुद्धा काहीतरी करू शकते आणि ते अर्णव सरांचं स्वप्न मला पूर्ण करून दाखवावं लागेल. आता अर्णवचं नाव घेतल्यानंतर जयात्याला आणि राकेशला तर राग येतो. राकेश आता चोरून हे सर्व ऐकत असतो. त्यावर आता जयात्या लगेच लग्नाचा विषय काढते, म्हणते की हे बघ अगं तुझं दुकान वगैरे आता सर्व काही व्यवस्थित सुरू झाले, मग तू एक काम करावं, तू राकेशजीबरोबर लग्नासाठी तयार व्हावं. आणि राकेशजीबद्दल तुला काय वाटतं, तुझ्या मनात राकेशजीविषयी प्रेम आहे का? त्यावर तर ईश्वरी लगेच आत्याला म्हणते की आत्या काय बोलतेस तू, राकेशजी फक्त मला एका मित्रासारखे आहेत आणि तू कसलाही असा भलता विचार करू नकोस. राकेशजी बरोबर मी लग्नाचा विषय विचार कधीच करू शकत नाही. राकेशजी कुठं मी कुठे, खरंच मला नाही वाटत की राकेशजी आणि माझं असं नातं व्हावे म्हणून. कारण आता ईश्वरीचं अर्णववर प्रेम असते. आता जिकडे अर्णवची जी अवस्था झालेली असते तिकडे ईश्वरीची सुद्धा तीच अवस्था झालेली असते. कारण अर्णव जवळ आल्यानंतर आता ईश्वरीच्या मनात जे काही म्हणजे भावना येतात त्याच अर्णवच्या मनात येत असतात. ईश्वरी स्वतःला तोच प्रश्न विचारत असते की अर्णव सर आता माझ्या जवळ आल्यानंतर मला काय होते नक्की, आता म्हणजे आपल्या मनात अर्णव सरांविषयी असे कोणत्या भावना निर्माण होतात ते मी नाही सांगू शकत. आणि जे आत्या तर काय विषय काढते की राकेशजीबरोबर लग्नाचा, मी हे लग्न नाही करू शकत कारण राकेशजी बरोबर मला लग्न करावं योग्य नाही वाटत. कारण कुठेतरी आता ईश्वरीला संशय आलेला असतो. परंतु जयात्या म्हणते की नाही ईश्वरी, हे बघ लवकरात लवकर तू लग्नासाठी होकार दे आणि लगेच आपण संजय दादाला इकडे बोलावून घेऊ आणि साखरपुड्याची तयारी करून घेऊ. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आत्या हे बघ मी स्पष्ट तुला नकार देते आणि आहे बघ बाबा जे काही म्हणतील बाबांच्या निर्णयापुढे मी नाही जाऊ शकत. बाबांनी जर आता लग्नासाठी होकार दिला तर मी या लग्नासाठी तयार होईल, परंतु आत्ता मी तुला काहीच सांगू शकत नाही. तेव्हा आता राकेशला तर खूप राग येतो. राकेश आता मनात म्हणतो, ह्या इंदोरी जिलेबीला इतकं मी तयार करण्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु ही माझ्या हातावर येत नाही. हिला आता मनाने मी जिंकण्याचा इतका प्रयत्न करतोय, परंतु नाही. आता हिला काहीतरी आता एक च म्हणजे हातचा दाखवावाच लागेल, काहीतरी हिला संकट आणून त्यातून वाचवावं लागेल, तरच मात्र ही आपल्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार होईल. म्हणून आता ईश्वरीने स्पष्ट नकार दिलेला असतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.